आता मा मला एक गेम मीडियाच्या माध्यमातून आज सगळं जिल्ह्याला सांगायचंय कारण जिल्ह्यात नेतृत्व करत असताना मी एक ठिकाणी कुठं हजर राहील एखाद पत्रकार मित्रांनी माझ्या लिहिले बजरंग सोडून निकालानंतर संशय व्यक्त तुला आला तुझ्या बायकोला आला तुझ्या पोराला आला आता कुणाला का संशय व्यक्त का आता बजरंग केस केसमध्ये फॉर्म भरायला दिसले नाही माझा स्वतःचा मुलगा आहे माझाच आहे तिथं उभा होता खूप भर देतो पण मला लिहिलेला नाही ह्याला संशय आला पत्रकार आता ह्याला संशय आलेला कसा आला तिच काळ अरे माझ्या जीवापा प्रेम मी माझ्या मतदारसंघावर करतो त्या मतदारसंघातल्या माझ्या जनतेला मी लोकसभेला जेवढे त्याच्यापेक्षा पाच पाणी विधानसभेला झडलो मला त्याच्यामुळे मलाही झटत होतो मी आणि पवार साहेबावर निष्ठा ठेवून काम करणारा कार्यकर्ता म्हणल्यानंतर त्याच्यामुळे पत्रकार सुद्धा जरा एकाचा बराबाद होईल असं काही करू नका जरा मी असतात त्याच्या बाजूचे मान्य मला आज घेतलं सत्य लिहा आधार स्तंभ लोकसभेचा चौथा तुम्ही खरं लिहा आणि खरं असता बिल्लाच लिहा काल हे